छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वत्र प्रदर्शित होतोय. हिंदी भाषेत प्रदर्शित होणारा हा चित्रपट मराठी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शित केलाय. बॉलिवूड अभिनेता विकी कौशल याने या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. मात्र चित्रपटाचा ट्रेलर रिलीज होताच नव्या वादाला तोंड फुटलं. छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळत नृत्य करतानाचे चित्रपटातील एक दृश्य ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलंय. त्यामुळेच शिवप्रेमींनी यावर आक्षेप नोंदवलाय. पुण्यात मराठा क्रांती मोर्चाकडूनही निषेध करत याला विरोध करण्यात आला. तर अनेक नेते मंडळींनीही यावर आक्षेप नोंदवत सूचना केल्या. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी देखील सिनेमॅटिक लिबर्टी किती घ्यावी यालाही मर्यादा आहेत असे म्हणत दिग्दर्शक उतेकरांना माझ्यासह इतिहास संशोधकांना चित्रपट दाखवावा अशी विनंती केली होती.
चौदा फेब्रुवारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
लक्ष्मण उतेकर हे जे डायरेक्टर आहेत, यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे ती क्लिप मला ती दाखवली होती.
थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन या ठिकाणी या कलेच्या प्रांगणामध्ये होणार आहे. याचबरोबर समोर उपस्थित आहेत महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आणि पुनर्विकास पालकमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर हेही उपस्थित राहणार आहेत.
पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या, बघायला द्या, इतिहासकारांना मी तुम्हाला जोडून देतो, जेणेकरून कुठं काय चूक असेल किंवा कुठं काय दुरुस्ती असेल ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर, संभाजी महाराजांची हा जे जे चित्रपट काढलेला आहे हा पूर्ण जगभरात पोहोचू शकतो.
त्याचबरोबर महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन हेही या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत.
पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय इतिहासकार मंडळींना आम्हाला बोलवलं नाही की जेणेकरून आपण त्यांना ग्रीन ग्रीन सिग्नल देऊ शकतो.
त्याचबरोबर माननीय खासदार श्री महादेव महाडिक हेही या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत.
पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या, त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये की छत्रपती संभाजी महाराज
त्याचबरोबर माननीय खासदार श्री धैर्यवर्धन हेही या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. अन्य मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाही आहे.
कोल्हापूर नगरी हा पश्चिम महाराष्ट्रातील अनेक
पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे कितपत योग्य नाही ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे.
भागातून आलेले आपण सर्व इतिहासप्रेमी या आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत असताना आम्हाला आनंद होतो.
ह्याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी सगळ्या इतिहासकारांनी सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे त्या सगळ्या एकत्र बसणं गरजेचं आहे.
ये दावोस सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या बरोबर.
तर माध्यमांशी बोलताना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील आमचे दैवत असणाऱ्या छत्रपती संभाजी राजांच्या इतिहासाला अनुरूप नसेल तर दुरुस्ती झाली पाहिजे असं मत व्यक्त केलंय.
मी नाही, संभाजीराजे केली, उदय सामंतांनी केलेली आहे.
संभाजीराजेंनी पण नाराजी व्यक्त केलेली, उदयनराजे.
जर तसं इतिहासाला अनुरूप जर नसेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या भावना आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही आमची दैवत आहेत.
दरम्यान या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर छावा चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळतानाचे दृश्य काढून टाकणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. छत्रपतींचा इतिहास जगाला कळावा म्हणून आम्ही गेली चार वर्षे यावर अभ्यास करत आहोत, पण एक दोन गोष्टी त्याला गालबोट लावत असतील तर आम्ही त्या नक्की काढून टाकू. आमचा कोणाच्याही भावना दुखावण्याचा उद्देश नव्हता, त्यामुळे छत्रपती संभाजीराजे लेझिम खेळतानाचे ते दृश्य काढून टाकू असं लक्ष्मण उतेकर यांनी म्हटलंय.
महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.